सांगली मिरजेत नशेच्या गोळ्या व इंजेक्शनचा साठा जप्त लाखांचा मुद्देमाल जणांना अटक महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई सांगली आणि मिरजेत नशेची औषधं विकणाऱ्या टोळीला मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलिसांनी जेरबंद केले या टोळीतील तीन जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सहा लाख सोळा हजार रुपये किंमतीच्या नशेच्या गोळ्या आणि इंजेक्शन तसेच आठ लाख तीस हजार रुपये चारचाकी व मोटरसायकल असा एकूण चौदा लाख हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय या प्रकरणी रोहित अशोक कागवाडे ओंकार रवींद्र मुळे आणि अश्पाक बशीर पटवेगार अशी अटक केलेल्यांची नावं आहेत मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानच्या मागे ही कारवाई करण्यात आली त्यांच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय नशेच्या गोळ्या व इंजेक्शन विक्री करणारे मोठे रॅकेट असण्याची शक्यता पोलीस पोलीस अधीक्षक अधीक्षक संदीप संदीप यांनी व्यक्त केली आहे पोलीस अधीक्षक रिती खोकर पोलीस उप चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पोलीस पथकानं सदर कारवाई केली आहे सांगली जिल्हा पोलीस दलाकडून एक महात्मा गांधी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर पंचवीस वीस अब्लिक पंचवीस यामध्ये औषधी द्रव्य व सौंदर्य प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे याच्यामध्ये मेफेन टर्माईन सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे आता हा जो ड्रगचा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता त्या कामी आम्ही व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून ही पुढील कारवाई केलेली आहे यामध्ये तपासादरम्यान आणखीनही यामध्ये काही आरोपी सामील आहेत का त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्जचा वापर करण्यात येतो का या सर्व बाबी निष्पन्न होतील एकूण हा आपल्याकडं जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख शेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं शक्य होईल धन्यवाद